13 किलो मसाला बनवायला आले.
मसालावाल्याकडे चला.
मसाल्याकडे चला.
मसाला बनवायला आले, चला लालबागला. ते बघा दुकान तिकडे, मसालावाला दुकान.
एवढं सगळं घेऊन आले मसाल्यावाल्याकडे.
हे आमचा मालवणी मसाला बनवायचा आहे मसाल्यावाल्यांकडे.
हा घाटी मसाला मसालावाल्यांचा.
मसालेवाल्याचे मसाले घेऊन चालले.
मसाला लय भारी.
लय भारी मसाला.
आमच्या जेवणात नेहमी हाच मसाला असतो.
अख्ख्या लालबाग मध्ये फक्त मसालेवाला.
मसाला फक्त मसालेवाल्यांचा. किती किलो पर्यंत मसाला होईल दादा?
आपला 4 किलो मिरचीचा 10.5 किलोपर्यंत टोटल होईल मसाला. ठीक आहे?
ठीक आहे.
चालेल. ही आपली लवंगी मिरची, बेडगी आणि काश्मीरी या तिन्ही मिरच्या आणि सगळे गरम मसाले आपले घेऊन टोटल 10.5 किलोपर्यंत मसाला होईल. ताई, एक तास थांबा, झटपट मसाला तुम्हाला बनवून देतो तयार. आता बनवतोय आपण घाटी मसाला 10.5 किलोचा. छोटू, 3 किलो लवंगी काढ, संकेश्वरी अर्धा किलो आणि काश्मीरी अर्धा किलो. छोटू, आता ही अर्धा किलो घे. छोटू, घे आता ही काश्मीरी. छोटू, हे घे, बरं आता हे गरम मसाले.
धने धने टाकूया, हळकुंड, मिरी, खसखस, बडीशेप, जिरा, मोहरी, मेथी, तीळ, लवंग, दालचिनी, जायपत्री, मायपत्री, चक्रीफूल, मसाला इलायची, तेजपत्ता, दगडफूल, नागकेशर, चिरफळा, साई जिरं, हिंग, जायफळ, हिरवी इलायची, कबाब चिनी, सुंठ, गुलाब पाकळी, कसुरी मेथी, खोबरं.
चला मिरच्या भाजून घेऊया. कसं आहे? हे गेलं तेल. आता मिरच्या भाजल्या, आता आपण काढून घेऊया. आता भाजूया गरम मसाला. परत तेल टाकूया आपण. आता आपण टाकूया गरम मसाला. हा पण आता मस्त पैकी भाजून घेऊया गरम मसाला.
आता टाकूया आपण शाही जिरा आणि खसखस. चला, आपला गरम मसाला झालाय भाजून, काढून घेऊया. कसं आहे दादा, झाला आपला घाटी कोल्हापुरी मसाला भाजून.
घाटी दे देतो आता कुटायला. नमस्कार, मी आशिष शिंदे, मसालावाले. आमचं हे दुकान 40 वर्ष जुनं आहे. वडिलोपार्जित आमचा हा व्यवसाय आहे. 2 आउटलेट आहेत, एक लालबाग मार्केटमध्ये आहे आणि आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे हे मसालावाले आहे. आपल्याकडे उत्तम क्वालिटीचे मसाले, मिरच्यांची जी क्वालिटी असते त्या चांगल्या प्रतीच्या मिरच्या सुकवलेल्या असतात. गरम मसाल्याची जे क्वालिटी येते ती मला ती उत्तम प्रतीची येते, जेणेकरून आपल्या मसाल्याला चव, कलर, तिखट सगळा व्यवस्थित येतो. आमच्याकडे जे कस्टमर येतात हे आमचे फार पूर्वीचे, म्हणजे आमच्या वडिलांपासूनचे आहेत, ते कंटिन्यू आमच्याकडेच येत राहतात. का तर आमचा उत्तम प्रतीचा मसाला, उत्तम प्रतीच्या मिरच्या, चव येते त्या मसाल्यांची, ती त्यांना एवढी हे आहे की त्या दुसरीकडे कुठे जात नाहीत. जेणेकरून आमचे जे कस्टमर आहेत ते सध्या तर आता ऑर्डर वगैरे देऊनच हे करतात. आम्ही मुंबई, आउट ऑफ मुंबई किंवा नॅशनली आणि इंटरनॅशनली पण आम्ही डील करतो. मसाला ज्यांना हवे असेल तर आपण ते कुरिअर वगैरे करतो. आमचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही तो पाहून तुम्ही त्या ऑर्डर करू शकता. व्हॉट्सअपही नंबर आहे, कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारे मार्गदर्शन व्यवस्थित केलं जाईल. तुमच्या प्रमाणानुसार असेल किंवा तुमच्याकडे प्रमाण नसेल तरीही आपण ते आपल्याकडे ते प्रमाण असतं आणि त्या प्रत्येक प्रमाणानुसार आपण व्यवस्थित मसाला बनवून देतो. आपल्याकडे आगरी मसाला, मालवणी मसाला, कोळी मसाला, घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला, गोडा मसाला, नाशिकचा काळा मसाला, पुणेरी काळा मसाला, सोलापुरी काळा मसाला, असे विविध स्पेशल गरम मसाला, असे विविध प्रकारचे अनेक मसाले आहेत माझ्याकडे, जेणेकरून आपण ते बनवूनही देतो आणि आपल्याला तयारही मिळू शकतात. म्हणजे 12 महिने त्यांना काहीही त्यांचा कलर, चव आणि तुम्हाला जो दर्जा असतो तो उत्तम, तो तसाच राहतो, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये काही फरक दिसत नाही. वर्षभर त्याला मसाल्याला काहीही होत नाही. तसं आपण व्यवस्थित बारीक वगैरेही करून देतो.
आता खोबरं लसूण टाकूया.
हा घ्या ताई तुमचा घाटी मसाला, 10.5 किलोचा घाटी मसाला.
Thank you. चला दादा, येतो. छान मसाला बनवला ना? पुढच्या वर्षी आपण इकडेच येऊया परत.
हा, आणि येऊयात.